नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा ढोकळा. पण हा उपवासाचा तुम्ही खाऊ शकता उपवासाला सुद्धा, आणि मी ते आता नॉर्मल डेला बनवते मुलाच्या टिफिनसाठी, त्यामुळे मी त्याला मस्त असं फ्रायही करणार आहे. म्हणजे तुम्हाला मी दोन रेसिपी अशा दाखवते जेणेकरून तुम्ही उपवासालाही खाऊ शकता, प्लस तुम्ही मधल्याच कोणत्याही दिवसालाही खाऊ शकता नाश्त्यासाठी वगैरे. त्यासाठी काय केलेलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटंवालं, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे एक वाटी वरईचा तांदूळ. ही वरी आहे, मस्त अशी साफ वगैरे करून घेतलेली आहे, एक वाटीभर घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक छोटी वाटी साबुदाणे, कच्चेच साबुदाणे आहेत, कुठेही भिजवलेले वगैरे अजिबात नाही आहे. आणि हे छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहिले मस्त अशी पावडर तयार करायची आहे, एकदम फाईन करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच पाहिजे आपल्याला असते त्यासाठी. आणि मस्त फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं स्पायसेस पाहिजे म्हणून मी हिरवी मिरची टाकलेली आहे 2, आणि एक छोटी वाटीभर एवढं दही टाकलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा असं मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून छान असं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. एकदम स्मूथ नको आहे, जसं आपलं नॉर्मली इडलीचं किंवा डोशाचं बॅटर असतं ना, त्या हिशोबानेच आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. इथे बघा मस्त मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, थोडंसं घट्ट आहे इथे, तुम्हाला पाहिजे तर नंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ॲडजस्ट करू शकता. आता हे सगळं बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं काढून घेते आहे. खूप छान इझी आहे, झटपट होते. अगदी मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल ना, खरंच झटपट होणारी सकाळच्या घाईच्या रेसिपी म्हणजे घाईमध्ये वगैरे बनवण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. नॉर्मल डेलाही आपण खाऊ शकतो, इतकी भारी लागते. आणि उपवासाला तर खरंच ते नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी किंवा वडे वगैरे खाऊन कंटाळला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे आता बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बॅटरला थोडा वेळ आपण रेस्ट द्यायची आहे, जेणेकरून वरी आणि साबुदाणा हा थोडासा फुलला गेला पाहिजे, त्यासाठी मस्त असं पहिले व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याच्यानंतर त्याला आपण रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत एक 10 मिनटं आपण रेस्ट देतो ना, त्याच्यानंतर तोपर्यंत एक 5 मिनटानंतर आपण गॅसवर पाणी वगैरे गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये आपण थोडंसं हे ठेवायचं, झाकण वगैरे ठेवून ना पाणी छान उकळून घ्यायचं आहे. थोडंसं उकळून घेतलात किंवा कोमट झालं तर असेल ना तरी चालेल. इथे थोडंसं मीठ टाकून घेते आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करते. आणि त्यानंतर मस्त असं आपण याला थोडंसं झाकून ठेवूया. मी आता ह्यातला थोडं एवढं पूर्ण बॅटर मी वापरणार नाही आहे, कारण का मी आता मधल्या ह्याच्यामध्ये बनवते आहे ना फक्त टिफिनसाठी. मग थोडंसं एक वाटीभर एवढं बॅटर मी बाजूला काढून ठेवणार आहे, जेणेकरून मी त्याची उद्या दुसरी रेसिपी बनवेन त्यासाठी. आणि हे इथे बॅटर झाकून ठेवलं, 5 ते 10 मिनटामध्ये आपण मस्त असं बॅटर थोडंसं मिक्स व्यवस्थित फुललं जातं. त्याच्यानंतर थोडंसं चिमूटभर असा सोडा टाकायचा आहे खायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही सोडा टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, कारण का उपवासाला जर चालत असेल तुम्हाला, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, कोणी खातं कोणी नाही खात, त्याच्यामुळे तुम्ही ते वापरायचं असेल तर वापरू शकता, नाही वापरला तरीही चालेल, स्किप केला तरीही चालेल. त्यानंतर एका प्लेटला पण तेल लावून घेऊया थोडंसं, जेणेकरून व्यवस्थित त्याला कुठेही चिकटणार नाही, व्यवस्थित निघून जाईल. मी इथे सोडा बघा जास्त वापर नाही आहे, तुम्ही थोडासा, मी एकदम किंचितसा वापरलेला आहे, चिमूटभर एवढा, त्यामुळे एवढा फ्लफीनेस त्याला येणार नाही, पण छान कुक होतो आणि टेस्टला तर खरंच खूप भन्नाट लागतो. आता हे सगळं बॅटर जे आहे आपण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे प्लेटमध्ये, ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याला आपण 10 ते 15 मिनिटांसाठी स्टीम करून घेणार आहोत. सगळं बॅटर इथे मी ओतून घेतलेलं आहे. थोडंसं टॅप टॅप करायचं, जेणेकरून कुठे बबल्स वगैरे असतील तर निघून जातील. आणि इथे मी साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक निवना जो असतो तो ठेवलेला आहे स्टँड आपला टोपाच्या खालचा वगैरे, त्याच्यावर आपण मस्त अशी प्लेट ठेवायची आणि 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. तुम्ही फक्त मध्ये मध्ये चेक करू शकता. 10 मिनिटांनंतर पाहिजे ना, मी इथे चाकू घालून चेक केलं होतं, जेव्हा पूर्ण व्यवस्थित हे झालं तर म्हणजे कुठेही चाकूला आपलं लागलं नाही बॅटर ना, म्हणजे क्लीन आला चाकू, तेव्हा आपण मी गॅस बंद केलेला आहे. आणि त्यानंतर थंडवून आपण हे सगळं आपण ढोकळ्याचं जे हे आहे ना काढून घ्यायचं आहे ताटली पूर्ण, आणि थोडंसं थंड आल्यानंतर ह्याचे अशा पद्धतीने पीसेस करून घेणार आहे. तुम्हाला छोटे मोठे कसे पीसेस पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही इथे पीसेस कट करून घेऊ शकता. तेल वगैरे लावलेले असल्यामुळे इझिली निघतं ते, भांड्याला चिकटत नाही कुठेही अजिबात. मी असं मस्त असे छोटे छोटे ह्याच्यामध्ये पीसेसमध्ये कट करून घेते, जेणेकरून ते फ्राय केले की व्यवस्थित प्रत्येक पीसेसला आपला मसालाही लागतो. आता हे उपवासासाठी जर तुम्ही बनवत असाल ना, ज्या दिवशी तुमचा उपवास असेल एकादशीचा वगैरे, त्यासाठी जर तुम्ही बनवत असाल ना तर तुम्ही असाचही खाऊ शकता. असाच म्हणजे याच्यात आपल्याला मीठ वगैरे तर टाकलेलं आहे, स्पाइससाठी थोडंसं मिरचीही टाकलेली आहे. ह्याच्यावर तुम्ही खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी बनवलात ना, खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणीवर खूप भारी लागते हे खायला मग. आणि बघा तुम्हाला मस्त तोडून दाखवते, छान असं आतमध्ये कुठेही कच्चं राहिलेलं नाही, प्रॉपर असं कुक झालेलं आहे, इझिली तुटतो आहे, सॉफ्ट वगैरे मस्त झालेलं आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही, मस्त जाळी वगैरे पण आलेली आहे. त्यानंतर आता मी नॉर्मल डेमध्ये बनवते, मुलाच्या टिफिनसाठी बनवते, त्याच्यामुळे मी याला फ्राय करणार आहे. साईडला पॅन ठेवलेला आहे गरम करायला, पॅनमध्ये आपण तेल टाकायचं आहे. त्यानंतर राई जिऱ्याची थोडीशी फोडणी द्यायची आहे. इथे टाकलेली आहे थोडीशी हळद, लाल तिखट टाकणार आहे.
आपल्या आवडीनुसार आपल्याला कोणते मसाले पाहिजे तर ते वापरू शकता. इथे पेरी पेरी मसाला किंवा थोडासा चाट मसाला वगैरे वापरलात ना तरीही चालेल, त्याचाही खरंच खूप छान फ्लेवर येतो. मी लाल तिखट टाकल्याच्या नंतर हा एक ते मोठे जो एक चमचाभर मी टाकलेला आहे इथे पोडी मसाला. माझ्याकडे पोडी मसाला बनवलेला होता, गन पावडर जी असते ना ती बनवलेली होती, मोठा चमचाभर होती ती टाकलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत आणि छान व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायचा आहे पहिले मसाले. त्याच्यानंतर आपण जो उपवासाचा ढोकळा जो आहे वरईच्या तांदळापासून बनवलेला तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रॉपर कोटिंग प्रत्येक पीसेसला मसाल्याची येईल. आणि खरंच हा पोडी मसाला मी फर्स्ट टाईम बनवला होता, पण इतका भारी लागला ना, मी एक पूर्ण डब्बी भरून ठेवली होती, तेवढा पूर्ण संपलेला आहे. इतका टेस्टी लागतो, अगदी कशाही तुम्ही डोशावर किंवा इडलीवर, इडली फ्रायवर वगैरे खूप टेस्टी लागतो हा मसाला. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. याचीही मी मस्त अशी रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. आणि खरंच म्हणजे एकदा बनवून आपण स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये वगैरे, आरामात 6 महिने वगैरे असं मस्त चालतो, तेवढापर्यंत राहतच नाही. मेन म्हणजे लगेच खाल्ला जातो. छान असे आपला ढोकळा हा फ्राय झाला. त्याच्यानंतर आपलं व्यवस्थित कोटिंग आली की आपण गॅस बंद करायचा आहे. मी आता मस्त असं टिफिनमध्ये सर्व केलेलं आहे आणि इतकं टेस्टी लागतो, इतका दिसायलाही छान असा आहे, थोडंसं क्रिस्पी होतं फ्राय केल्यावर. त्यामुळे तुम्हीही नक्की ही रेसिपी तयार करून बघा, कशी वाटते नक्कीच सांगा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.